आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, मतमोजणी आधीच राजाभाऊ वाजेंचा भरतोय जनता दरबार. दरम्यान नाशिकमध्ये राजाभाऊ वाजे आजच खासदार झाले की काय अशी स्थिती आहे. मतदारसंघातून शेकडो नागरिक दररोज शुभेच्छा देण्यासाठी त्यांना येत आहे. मतदान संपल्यानंतर 15 दिवसांचा मतमोजणीसाठी कालावधी होता, तेव्हापासून मात्र आतापर्यंत नाशिकच्या विविध भागात झालेलं मतदान व नागरिकांचा प्रतिसाद यावर स्पष्ट नाशिकमध्ये उद्धव ठाकरे यांची सीट निवडून येणार हे बाकी स्पष्ट निकालाची दिशा दर्शवतंय. महायुतीमध्ये आधीच नाशिकची जागाही भाजपला पाहिजे होती, त्यानंतर भुजबळांना फिक्स झाली, पण शिंदे गटाचे हेमंत गोडसे यांनी लावून धरलेला हट्ट मात्र त्यांना पराभव दाखवणार. महायुतीमधलेच बडे नेत्यांनी उघडपणे आपला पाठिंबा राजाभाऊ वाजेंना देऊन आपली नाराजी स्पष्ट दाखवली. त्यामुळे राजाभाऊ वाजे तसेच ठाकरे गटाचे अन्य उमेदवारांनाही उद्धव ठाकरेंविषयी महाराष्ट्रात असलेली सहानुभूतीची लाट याचा मात्र फायदा होणार अशी सध्याची स्थिती मात्र दिसते. मित्रांनो, नाशिकमध्ये शिंदे गटाला उद्धव ठाकरे यांनी मात्र दिली मात. काय वाटतं कोणाचा होणार विजय, तसेच राजाभाऊ वाजे किती मतांनी गोडसेंना देणार मात? कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.